मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बुरकोडी फाटीवरती आज एक स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ ओपन bailgadasharyat मैदान चालू आहे आणि या ठिकाणी मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांच्या सहकार्याने एक नवीन खरेदी झालेली आहे. तर बघू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. कृष्णा सर्जेराव गावडे,
गाव कुठलं आपलं?
करावागज.
करावागस. आज नवीन खरेदी केली, काय नाव आहे याचं?
सम्राट.
सम्राट आहे का? कसं काय, कसा व्यवहार झाला काय याचा?
व्यवहार किंमत नाही ठरलेले, ठरले पण हे नाही, ओपन नाही करायची.
बर. हां, मग कोणाकडून घेतलाय काय?
विठ्ठल नाना.
नानांनी दिलेला आहे का?
हा.
तर कसं काय काय सांगाल बैलाविषयी, सम्राटविषयी?
काय नाही, चांगला पळतोय, चांगला बैल आहे, त्याच्यामुळे घेतला आपण.
बर. नानांनी दिलेला आहे, नानांच्या बरोबरच घेतलेला आहे म्हणजे तुम्ही थोडक्यात.
हा हा.
विठ्ठल नानांविषयी काय सांगाल?
काय ना, विठ्ठल नानांनी दिला, आपण घेतला, त्यामुळे काय आपल्याला चांगल्या पद्धतीने दिला, वस्तू चांगली दिली,
हां. बर. मग आता बर, आता इथून पुढे आपल्याला सम्राट म्हणजे कोणाच्या नियोजनात, तुमच्या नियोजनातच पळताना दिसणार ना?
त्यामुळे आपण आभारी आहे त्यांचे. नाही नाही, नानांच्याच पळवणार आपण.
नानांच्या नियोजनात पळणार.
हा हा, नानांच्याच नावावर पळवणार आपण.
कोणाच्या नावानं पळणार तो? बर. म्हणजे देखभाल वगैरे सगळं नानांच्याकडेच राहणार आहे त्याचं.
हा, सगळं सगळं सगळं.
खरेदी फक्त आपण केलेली आहे.
हा.
नाना काय सांगाल? हां. बर. मग स्वखुशीनं व्यवहार झालेला आहे. मग त्यांना बैल आवडलेला आहे, म्हणजे त्याचा पळ वगैरे बघून त्यांनी आपला घेतलेला आहे बैल. आता त्याचं नियोजन नाना तुमच्याकडेच राहणार आहे का इथनं पुढं? पण तुम्हीच करणार आहे. तुमचं नाव काय? कृष्णा चव्हाण. काय सांगाल बैलाविषयी? बर बर. तुम्ही म्हणजे पळून वगैरे बघितलेला आहे, पळ वगैरे त्याचा बघूनच तुम्ही त्याला खरेदी केलेला आहे. नानांविषयी काय सांगाल? आहे का? <laughs> चालेल चालेल, ठीक आहे. असं ते आता एक अनुभवी व्यक्तिमत्व तुमच्या बरोबर आहे आणि नानांच्या नियोजनामध्ये तुम्ही बैल घेतला म्हणजे नक्कीच तो देखील तुमचं 100% नाव करणार. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.